Nation first news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Nation first news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात ताज्या घडामोडी.
सकल हिंदू समाज यांच्या वतीने सोलापूर पोलीस प्रशासन यांना निवेदन देण्यात आले. गरबा दांडिया हे देवी मातेची आराधना करत आनंदात सण साजरा केला जातो. तेव्हा अनेक ठिकाणी गरबा दांडियाचे आयोजन केले जाते. तेथे देवी मातेला मानणारी लोक येतात. त्यामुळे पावित्र्य नष्ट होते व चुकीचा प्रकार घडून येतो. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून गरबा दांडियामध्ये देवी मातेला न मानणारी लोक येता कामा नये म्हणून निवेदन देण्यात आले. त्यावेळी हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष सुधीर बहिरवडे, सकल हिंदू समाज समन्वयक शिवराज गायकवाड, ओम काली सेना सोलापूर शहर संघटक विशाल पवार व अन्य धर्मबंधूंच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले.
जय श्रीराम. मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर भैरवाडे. आमचा हिंदू धर्मातील पवित्र सण नवरात्र त्याची सुरुवात होत आहे. त्या सुरू नवरात्रामध्ये <clears throat> काही लोक दांड्या भरवतात आणि दांड्याच्या नावाखाली तिथं काही लोकांना, मुस्लिमांना प्रवेश देतात आणि आपल्या हिंदू मुली लव जिहादला बळी पडतात. यासाठी आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं आहे की त्या दांड्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश देऊ नये आणि कोण दांड्याचं आयोजन केलेलं असेल त्या आयोजनाला ते बंद पाडावं. आम्ही अशा प्रकारचं आय त्यांना निवेदन दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर मुस्लिमांना एवढं द हिंदू धर्मातली संस्कृती प्रिय असेल तर घरी गणपती बसवावं, नवरात्र नऊ दिवस बसवावी आणि देवीची पूजा करावी. तुम्हाला दांड्याच कशाला पाहिजेत, प्रश्न हा पडतो. त्यासाठी आम्ही हे सर्व काही संशयित आहे का तर दांड्या भरवायचा, त्यांना आपल्या मुलींना डान्स शिकवायचं, मग ते नाचणार, मग हळूहळू त्यांच्या संगट ला संभोग करायचा आणि परत त्यांना प आपल्या मुंबईकडच्या शहरा भागामध्ये जाऊन विक्री करायची, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. मुळात या दांड्याला बंदी आणावी, पण ठीक आहे, चला काय जण प्रामाणिकपणे दांड्या भरवतात, पण त्यामध्ये काय जणांनी हे जे दांड्याला आहे त्यामुळं दारू दारू म्हणा किंवा आत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे अश्लील कामं म्हणा किंवा काही व्हिडिओ फोटो म्हणा, जे अश्लील गाणे म्हणा, ते सुद्धा त्या दांड्यामध्ये लावलं जातं. त्यावर सुद्धा बंदी आणावी आणि आपल्या हिंदू संस्कृतीनुसार प्रमाणे ते दांड्या नियोजन करावं, त्यात आम्हाला काहीसुद्धा अडचण नाही. पण नवरात्राच्या टा नावाखाली जर असं तुम्ही जर करत असाल तर आम्ही ते जरूर हाणून पाडू आणि उधळून लावू, एवढंच तुम्हाला आम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो. जय श्रीराम.
मी शिवराज गायकवाड, समन्वयक सकल हिंदू समाज. आज आम्ही सी पी साहेबाला जे मुस्लिम जिहादी वृत्तीचे लोक आहेत, आमच्या नवरात्र हा आम्हाला पवित्र सण आहे. या सणामध्ये भरपूर ठिकाणी सोलापूरमध्ये दांड्याचा कार्यक्रम आयोजन केले जाते. जाणून बुजून मुस्लिम जिहादीचे लोक या दांडियामध्ये प्रवेश करतात किंवा आयोजन करतात. त्यांचं उद्दिष्ट षडयंत्र एकच आहे की हिंदू मुलीला <clears throat> लव जिहादमध्ये फसून त्यांच्यावर अत्याचार करायचं. आज लव जिहादचं प्रमाण जे वाढलंय, या अशा कार्यक्रममध्ये असा जिहादी वृत्तीच्या लोकांना प्रवेश देऊनच हा लव जिहादचा विषय वाढलाय. लव जिहादचा जर विषय थांबवायचा असेल, अशा जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना येण्यास नकार द्यावं.
हिंदूंचा पवित्र सण नवरात्र ह्यामध्ये दांडिया भरवलं जातं. तर पोलीस प्रशासनांना आमची एकच विनंती आहे की जसं गेल्या गेल्या साली जसं आपण तुम तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, तसं याही तु याही वर्षी तुमचं आम्हाला सहकार्य लाभेल हे आमची अपेक्षा करतो.